कोल्हापूर जिल्ह्यातील घरफोडी गुन्ह्यातील दोन आरोपींना शहापूर शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून सुमारे त्रेचाळीस तोळे सातशे मिली वजनाचे एकूण त्रेपन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबद्दलची माहिती पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पत्रकार परिषदेत दिली.
अ, ते शहापूर पोलीस स्टेशन एक चांगला डिटेक्शन केलेलं आहे. अ, यांच्यामध्ये दिनांक एक बारा एक डिसेंबरला गुन्हा क्रमांक चारशे आठ अ, घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्यांच्या तांत्रिक पद्धतीने बातमीदाराकडून माहिती काढून शहापूर पोलीस स्टेशनची पूर्ण टीम, डी बीची टीमने अ, एक चांगली पद्धतीने तपास करून दोन आरोपीला अटक केलेला आहे. आणि तो गुन्ह्यामध्ये जे चारशे आठ गुन्ह्यामध्ये नऊ तोळेचा सोना गेलेला होता, त्यांची पण पूर्णपणे रिकव्हरी झाली. आणि दोघे आरोपीकडून आणखी सात गुन्हे, असं टोटल आठ गुन्हे आतापर्यंत उघड झालेले आहे. यांच्यामध्ये त्रेचाळीस पॉईंट सात तोले सोना म्हणजे जवळपास चारशे सदतीस चारशे चाळीस ग्राम सोना, ज्यांची अ, ब- अ, आत्ताची किंमत त्रेपन्न लाखच्या वरती आहे, जवळपास त्रेपन्न लाखची टोटल त्रे त्रेचाळीस तोळे सोन्याची रिकव्हरी आत्तापर्यंत झालेली आहे. अ, त्यांच्यामध्ये ज्यांच्या ज्यांचा काय रोल असतील, कोणी रिसिव्हर असतील ज्यांनी सोनं विक विकून घेतलेलं आहे, अ, त्यांच्याकडून पण रिकव्हरी झालेली आहे. आणि ज्यांचे काय रोल असतील त्यांना पूर्णपणे निष्पन्न करून आम्ही त्यांना पण अ, आरोपी करण्याचं ते तपासामध्ये अ, करत आहे. अ, एक चांगली कारवाई, एक चांगली डिटेक्शन शहापूर पोलीस स्टेशनकडून झालेली आहे. अ, आणि आजची पी सीचं मेन कारण काय असतात, आमची स्थानिक गुन्हे शाखा असतात, ते सगळे मोठे मोठे डिटेक्शन त्यांच्याकडून होत असतील, पण लोकल पोलीस स्टेशनने एवढा म्हणजे फॉलोअप करून, एवढा पाठ पाठपुरावा करून एक चांगली पद्धतीची इन्व्हेस्टिगेशन करून चांगली पद्धतीची रिकव्हरी केलेली आहे. मला असं वाटतं ते एक हेल्दी कॉम्पिटिशन वेगवेगळे ब्रांचेसमध्ये असला पाहिजे आणि अ, तो तो प्रक्रियामध्ये एक चांगली डिटेक्शन आज अ, शहापूर पोलीस स्टेशनकडून झालेली आहे. त्याबद्दल त्यांच्या अ, एक योग्यता पद्धतीने त्यांना रिवॉर्ड आणि त्यांच्या सत्कारचा पण सुद्धा आज एक कार्यक्रम ठेवलेला आहे.